डॉक्टर फ्री जवळपास शंभरच्या संख्येने यामध्ये सहभाग नोंदवत आहे यावेळेस आमचं ब्रीद वाक्य आहे की मेक अ विमेन पॉवरफुल स्त्री शक्तीचा विजय असो हे आमचा यावेळेस वर्षीच ब्रीद वाक्य आहे आणि त्याला अनुसरून आपण या स्पर्धेमध्ये तेच कोर्ट ठेवलेले आहे आणि या स्पर्धेसाठी आपल्याला आपले सर्व नेते यांचा सुद्धा सहभाग भेटलेला आहे आपले संजयजी बनसोडे मंत्री महाराष्ट्र शासन क्रीडा विभाग यांनी त्या स्पर्धेमध्ये सुद्धा त्या स्पर्धेला येण्याचं मान्य केलं आहे अमितजी देशमुख माननीय आमदार अमितजी देशमुख माननीय देशमुख आपले आपले माननीय आमदार संभाजी पाटील माजी मंत्री निरंजी कस यांनी सुद्धा येण्याचं मान्य केलं आहे आणि रमेशराड माननीय आमदार रमेश यांनी सुद्धा या ठिकाणी येण्याचे आहे आपण सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी मॅडम मॅडम ठाकूर मुगे मॅडम यांनी सुद्धा प्रत्येक सहभाग घेतलेला आहे आणि त्या पाच किलोमीटर रन करणार आहेत त्यांच्या सहकार्याने त्यांनी त्यांच्याबरोबर रन करायचे प्रवृत्त केले पूर्ण ऑफिसला आणि आपले

डॉक्टर आमशेकर डॉक्टर श्याम पटेल डॉक्टर अजय जाधव पूर्ण वेळ त्यांनी यामध्ये स्वतःला गुंतून ठेवलेले आहे त्यामुळे ही स्पर्धा टेक्निकली पूर्णपणे व्यवस्थित होणार त्याच्यामध्ये स्टार्टिंग पॉईंट बी नावाचा प्रकार असतो जिथे रन सुरू होते तिथनं परत येईपर्यंत त्यांचे टायमिंग नोट आउट ऑटोमॅटिक होतात आणि ते त्यांना मिळतात जशी एखादी इंटरनॅशनल स्पर्धा होते त्यामध्ये ज्या स्वरूपाचं पूर्ण स्पर्धक आहेत त्यांना आपण जे टिक्षण देणार आहोत त्याचं आपण ते विमोचन करतो तर ते मी आपल्या सर्वांना त्यामध्ये उपस्थिती आपण नोंदवली त्याबद्दल आपल्यासोबत हे विमोचन करू